आमच्या उमेदवाराला मत द्या, आम्ही सारं देतो. काय काय देतात ते त्यांना त्यांचं माहीत. व सारं देऊन काही करून तुम्हाला ही आता झालेली गर्दी तुम्हाला सांगून जाईल की तुम्ही काहीच करू नका, तुमचा उमेदवार आता हद्दपार होणारच आहे, लक्षात ठेवा. अरे या उमेदवारास 10 वर्ष खरं म्हणजे आदरणीय उद्धव साहेब यांच्यामुळे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे खऱ्या अर्थानं निवडून जायला मिळालं. मी संपूर्ण मतदारसंघ फिरतो आहे, फिरलो आहे, गावागावात जातो आहे, विचारतो आहे, खासदार आत्ताचे आले का? नाही आले. भेटले का? नाही भेटले. दिसले का? दिसले नाही. हा न भेटलेला दिसलेला खासदार 10 वर्ष कुठं होता याचा आता तपास करावा लागणार आहे. मला वाटतं तो तपास करण्याची गरज या 13 मेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदानातून दाखवायची आहे. या माणसाला देखील हद्दपार करायचं आहे. दारू विकणारा,डान्सबार चालवणारा हा उमेदवार खऱ्या अर्थाने या मतदारसंघाला नको आहे. मुंबई राज्य करणारा हा उमेदवार नको आहे. ही देखील कृती आपल्याला या 13 मेच्या निवडणुकीमध्ये करायची आहे.